नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपले सर्व स्वागत करत आहे. आज दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये भाजीपाल्यांचे दर जे ते बरेच दिवसापासून आपल्याला तेजीमध्ये पाहायला मिळत होते, परंतु एक पाच ते सहा दिवसापासून भाजीपाल्यांच्या दरामध्ये मोठी घसरण पाहायला मिळते. मार्केटमध्ये आवक वाढताना पाहायला मिळते, त्याचबरोबर थोडेसे मागणी कमी झाल्याचा परिणाम आपल्याला देखील भाजीपाल्यांच्या दरावरती पाहायला मिळते.
ते काय करायचं ते करा, अंगावर घ्या.
तर आज कोणत्या शेतमालाच्या दरामध्ये बदल झालेले पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. पालकची क्वालिटीनुसार चांगल्या एकदम मोठ्या क्वालिटीमध्ये पालकसाठी सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते चार रुपयापासून देखील पालकसाठी दर पाहायला होते. मेथीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः दर जे ते पाच ते सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते तीन रुपयापासून देखील मेथीसाठी दर पाहायला मिळतात. तर आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण आज मेथीसाठी पाहायला मिळते. तर कोथिंबीरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरीसाठी आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे ते विलायती कोथिंबीरीसाठी तीन रुपयापासून देखील दर पाहायला होते. विलायती कोथिंबीरीसाठी तीन ते पाच रुपयाच्या दरम्यान आपल्याला दर पाहायला होते. तर गावरान कोथिंबीरीसाठी पाच ते आठ रुपयापर्यंत दर पाहायला होते. आज कोथिंबीरच्या दरामध्ये आपल्याला थोडीशी वाढ झालेली पाहायला मिळते. शेपूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेपूसाठी साधारणतः दर जे आहे तीन रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते दोन रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. हिरव्या मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साठ ते पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते पंचेचाळीस ते पन्नास रुपयापासून देखील आपल्याला हिरवी मिरचीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर हिरव्या मिरचीसाठी पाहायला मिळते. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः दर जे ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते पाच ते सहा रुपयापासून देखील टोमॅटोसाठी दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये बरेच दिवसापासून वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणीचाही परिणाम आपल्याला टोमॅटोच्या दरा दरावरती बरेच दिवसापासून पाहायला मिळते. तर मागणी देखील आपल्याला कमी पाहायला मिळते, त्यामुळे दर जे आहे ते साधारणतः कमी झालेले पाहायला मिळतात.
दे एक किलो दे.
बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते तीस रुपयापासून देखील हलके मालांचे दर पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते पंचेचाळीस ते पन्नास रुपयापासून देखील भुईमुग शेंगाचे दर पाहायला मिळतात.
कमी होते न कमी आता.
बीटाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते दहा रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात लहान साईजमध्ये. त्याचबरोबर हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला काकडीचे दर पाहायला मिळतात. हिरव्या तसेच पांढऱ्या काकडीचे दर जे ते अठरा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हिरवी चायना काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला दर पा पाहायला मिळतात. वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये अठ्ठावीस रुपये ते तीस रुपयाच्या दरम्यान आपल्याला दर पाहायला मिळते. तर चांगले माल जे ते साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते चौदा ते पंधरा रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलके माल जे ते वीस रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला मिळतोय. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पावट्यासाठी साधारणतः दर जे ते चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते तीस रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते तीस रुपयापासून देखील हलके मालांचे दर पाहायला होतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीस ते बत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते वीस रुपयापासून देखील कारल्याचे दर पाहायला मिळतात. पुणेरी गवारची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सत्तर ते ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते पन्नास रुपयापासून देखील गवारीचे दर पाहायला होतात. गावरान गवारीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते साठ रुपयापासून देखील गावरान गवारीचे दर पाहायला होतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते दहा रुपयापासून देखील दोडक्याचे दर पाहायला होतात. आवक मार्केटमध्ये वाढल्यामुळे दर जे ते मोठ्या प्रमाणात कमी झालेले पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते आठ ते दहा रुपयापासून देखील दर पाहायला होतात. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये नव्वद ते पंच्याण्णव रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते सत्तर रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. डांगरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला डांगर पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या मालासाठी पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते सहा ते सात रुपयापासून देखील डांगरसाठी दर पाहायला मिळते. शेवग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्यासाठी साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते पंधरा ते वीस रुपयापासून देखील शेवग्याचे दर पाहायला मिळतात. आवक वाढल्याचा परिणाम आपल्याला शेवग्याच्या दरावरती पाहायला मिळते. वालगवडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वालगवडीसाठी साधारणतः दर जे येते पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे येते तीस रुपयापासून देखील वालगवडीचे दर पाहायला मिळतात. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः दर जे आहे दहा रुपयापर्यंत दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते सात रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. फ्लावरची क्वालिटीनुसार आज फ्लावरच्या दरामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. चांगले मालासाठी पंधरा ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते सात ते आठ रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला जळगाव वांग्याचे दर पाहायला मिळतात.
साठ रुपये किलो.
काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते दहा ते बारा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. स्वीटकॉर्नची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नसाठी साधारणतः दर जे आहे ते अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते दहा रुपयापासून देखील आपल्याला स्वीटकॉर्नसाठी दर पाहायला मिळतात. गावरान सीताफळाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सीताफळाचे दर जे आहे ते एकशे पन्नास तर लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये वीस ते पंचवीस रुपयापासून देखील सीताफळाचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आज मार्केटमध्ये थोडीशी ग्राहकांची संख्या आपल्याला सीताफळाच्या खरेदीसाठी पाहायला मिळते. तर आवक पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला सीताफळाची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते सदतीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईच्या दरामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. आज पपईसाठी मागणी देखील थोडीशी वाढलेली पाहायला मिळते. तर आवक ही आपल्याला थोडीशी कमी पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये पपईच्या दरामध्ये चांगली वाढ पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात.
खरबूजची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजची आवक पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. पेरूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये व्ही एन आर तसेच पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला हलके मालांचे दर पाहायला मिळतात. ड्रॅगन फ्रूटची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते नव्वद रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला ड्रॅगन फ्रूटचे दर पाहायला होतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो चांगल्या क्वालिटीमध्ये जम्बो साईजमध्ये साधारणतः नव्वद रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. कलिंगडचे दर जे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते लहान साईजमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. डाळिंबची क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते तीनशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर लहान तसेच मीडियम साईजमध्ये ऐंशी नऊ ऐंशी ते नव्वद रुपयापासून देखील आपल्याला डाळिंबचे दर पाहायला मिळतात. लिंबाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी बारा ते तेरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे होते पाच ते सहा रुपयापासून देखील लिंबांसाठी दर पाहायला होते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता हलके मालांची देखील आवक पाहायला होते. मार्केटमध्ये आवक बरेच दिवसापासून वाढलेली पाहायला मिळते, त्यामुळे दर जे आहे ते कमी पाहायला मिळतात. मागणीचा परिणाम देखील आपल्याला लिंबांच्या दरावरती बऱ्याच दिवसापासून पाहायला मिळते. आग्रा बटाट्यांच्या गाड्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर साधारणतः पंचवीस गाड्यांची आवक आपल्याला आग्रा बटाट्यांचे झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगले माल जे आहे ते साधारणतः पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर एका दुसऱ्या गाडीसाठी साधारणतः सोळा रुपयापर्यंत देखील आपल्याला दर पाहायला मिळतो. तर हलके माल जे ते बारा ते तेरा रुपयापासून देखील आपल्याला बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण आवक पाहू शकता. तर वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये बटाट्यांची आवक झालेली पाहायला मिळते. तर बटाट्यांचे दर हे आपल्याला थोडेसे आज स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर ग्राहकांची वर्दळ देखील आज थोडीशी वाढलेली पाहायला मिळते. तर चांगला उठाव म्हणजे दर जे आहे ते कमी पाहायला मिळतात, परंतु मागणी थोडीशी आपल्याला मार्केटमध्ये बटाट्यासाठी चांगली पाहायला मिळते. कांद्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्याचे दर जे आहे ते साधारणतः पंधरा रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीमध्ये दर पाहायला मिळतो. एका दुसऱ्या वकलसाठी सोळा रुपयापर्यंत देखील आपल्याला मोठ्या साईजमध्ये गोळ्या मालासाठी दर पाहायला मिळतात. तर सरासरी मार्केटमध्ये जर पाहिलं तर तेरा ते चौदा ते पंधरा रुपयापर्यंत आपल्याला मोठ्या प्रमाणात कांद्याची विक्री होताना पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये साधारणतः सहा ते सात रुपयापासून देखील आपल्याला लहान साईजमध्ये चिंगळी कांद्याचे दर पाहायला मिळतात. तर हलक्या मालाची देखील आवक जी आहे ते मोठ्या प्रमाणात बरेच दिवसापासून आपल्याला पाहायला मिळते. तर दर जे आहे ते पंधरा रुपयापर्यंत आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये सरासरी मार्केटमध्ये दर पाहायला मिळतात. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूसाठी साधारणतः तीस ते बत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते तीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबसाठी दर पाहायला होते. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते दहा रुपयापासून देखील आपल्याला जरबेराचे दर पाहायला मिळतात. पिंगडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस तर हलके माल जे आहे ते दहा रुपयापासून देखील आपल्याला पिंगडीचे दर पाहायला मिळतात. डच गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते पंधरा ते सोळा रुपयापासून देखील गुलछडीचे दर पाहायला मिळतात. सनफ्लॉवरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दीडशे रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हल हलके माल जे ते पन्नास ते साठ रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होतात. जिप्सफुलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते पन्नास रुपयापासून देखील आपल्याला जिप्सफुलाचे दर पाहायला होतात. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गुलछडी स्टिकसाठी साधारणतः दर जे आहे ते पाच रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. तर आवक मार्केटमध्ये बरेच दिवसापासून आपल्याला मोठ्या प्रमाणात वाढलेली पाहायला मिळते.